श्री swamisamartha, जय जय swamisamartha. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, शेजारचा व्यक्ती विनाकारण आपल्याला त्रास देत आहे, विनाकारण आपल्याला घालून पाडून बोलत आहे, विनाकारण टचके टोमणे देत आहे. आपण कुठंही बाहेर निघालो, कोणत्याही कामासाठी जरी निघालो तरीही तो विनाकारण आपल्याला हटकवत आहे. आपल्या दरवाजाच्या समोर कोणी ना कोणी काही ना काही लिंबू म्हणा, काही ना काही आणून टाकत आहे किंवा विनाकारणच आपली निंदा नालस्ती करत आहे. पहा, कामाच्या ठिकाणी सुद्धा असं बऱ्याच वेळा घडतं की आपण आपल्या कामामध्ये व्यस्त असतो, आपण आपलं काम प्रामाणिकपणे करत असतो, परंतु बहुतेक असे कलिक असतात, शेजारचे असतात की ते काय करतात, विनाकारण आपली निंदा नालस्ती करत राहतात, विनाकारणच आपल्या कामामध्ये काहीतरी चुका काढत राहतात, विनाकारणच आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न ती लोकं करत असतात. आपण कितीही सरळ मार्गाने जाण्याचा प्रयत्न जरी केला तरीही आपल्या फाटक्यामध्ये पाय घालायला ही लोकं येतच असतात. आणि ही लोकं असं करून त्यांचा तर त्रास वाढवतात, परंतु आपल्यालाही यामुळे मानसिक शारीरिक त्रास होतो. आपल्याला असं वाटतं की बाबा रे, हे काय माझ्या आयुष्यात चाललेलं आहे आणि असं कशामुळं घडत आहे हे आपल्याला कळत नाही. बहुतेक वेळा ह्या लोकांची नजर इतकी वाईट असते की या लोकांचा जो नजरदोष आहे तो आपल्याला लागतो. आपल्याला बहुतेक ही लोकं कुठून तरी इडा पिडा बाधा काहीतरी करत असतात, कुठून तरी काहीतरी ज्योतिषाकडनं, कुठून तरी मांत्रिककडनं काहीतरी आणायचं आणि विनाकारण त्रास देण्याचा ही लोकं प्रयत्न करत असतात. आपल्याला आपल्या कामामध्ये सुद्धा यश भेटत नाही, आपल्याला आपलं कोणतंही काम सरळ मार्गाने होत नाही. अनेक अडथळे, अनेक समस्या, अनेक अडचणी आपल्या कामामध्ये आपल्याला येतात. आपण म्हणतो बाबा रे, माझं असं का घडत आहे, मी तर सगळं प्रिप्लॅन जे आहे ते व्यवस्थित केलेलं आहे, तरीही माझ्या कामातच का अडथळे येतात? अचानकपणे आपल्या घरामध्ये आजारपण येणं, अचानकपणे खर्च वाढणं, अचानकपणे घरामध्ये वादविवाद कलह होणं, अचानकपणे आपली जी मुलं आहेत ती व्यसनाच्या अधीन होणं, किंवा आपल्या मुलांचा व्यवसाय म्हणा किंवा आपल्या नवरा बायकोंमधील जे काही नातेसंबंध आहे त्यामध्ये दुरावा निर्माण होणं, कंटिन्यू वादविवाद घरामध्ये होणं, मुलाचं वडिलांचं न पटणं, सासूसुनांचं न पटणं, नणंद भावजांचे वादविवाद होणं, त्याचप्रमाणे संतती प्राप्तीचा योग न येणं, मुलं विवाह योग्य झालेले आहेत त्यांची विवाहही न जुळणं, ह्या जर अशा समस्या येत असतील तर समजून जायचं की आपल्याला विनाकारणच कोणीतरी काहीतरी त्रास देत आहे. कुणाची तरी नजर आपल्या हसत्या खेळत्या कुटुंबाला, आपल्या संसाराला लागलेली आहे. तर ही नजर दूर करण्यासाठी, ही बाधा, ही पीडा जे काही आहे ते सर्व काही दूर करण्यासाठीच आजचा मी छान असा उपाय तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. उपाय अगदी छान आणि सोपा असा आहे, घरातील कोणीही हा उपाय करू शकतो. उपाय सांगणार आहे, तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही.
व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, हा जो उपाय आहे हा तुम्हाला कोणत्याही शनिवारी करायचा आहे. आता शनिवारीच उपाय आपण का बरं करतो? कारण शनिवार हा दिवस हनुमंतरायांचा, मारुतीरायांचा दिवस आहे. आपणाला माहिती आहे की मारुतीराया हे प्रत्येक संकटातून मार्ग काढणार आहे. संकटमोचक असं त्यांना म्हटलं जातं. कोणतेही विघ्न असो, कोणतेही संकट असो, समस्या असो, ते दूर करणारे मारुतीराया आहे. आणि मारुतीराया आजही अंश रूपाने आपल्या पृथ्वीतलावरती वास करतात. म्हणून सर्व काही तांत्रिक मांत्रिक जे काही उपाय आहे ते शक्यतो शनिवारी केले जातात. आणि शनिवारचा हा दिवस मारुतीरायांना त्याचप्रमाणे उपाय वगैरे करण्यासाठी समर्पित असा दिवस आहे. म्हणून शनिवारी केलेले उपाय कधीही खाली जात नाहीत. म्हणून हा जो उपाय आहे हा तुम्हाला शनिवारीच करायचा आहे. किती शनिवार करायचं? तर तुम्ही हा उपाय प्रत्येक शनिवारी जरी केला तरीही चालेल किंवा कमीत कमी 3 शनिवार, 5 शनिवार, 7 शनिवार जरी केला तरीही चालेल. अगदी एका शनिवारामध्येच तुम्हाला अनुभूती येईल, तुमच्या जीवनामध्ये खूप पॉझिटिव्ह बदल होताना दिसतील, तुमच्या घरामध्ये सुद्धा खूप छान बदल होताना दिसतील. तर उपायासाठी साहित्य काय लागणार आहे ते सर्वप्रथम सांगते. पहा, आपण भाजीमध्ये जो हिंग वापरतो, मग तो खडा हिंग असो किंवा हिंगाची पावडर असो चालेल, काही हरकत नाही. अख्खा हिंग जो खडा हिंग म्हणतो आपण त्याला, तो जरी घेतला तरी चालेल किंवा हिंगाची पावडर जरी घेतली तरीही चालेल. त्यानंतर पिवळी मोहरी, पिवळी मोहरी पूजेच्या साहित्याच्या दुकानात, त्याचप्रमाणे आपल्या स्वामी केंद्रामध्ये सहजरित्या मिळते. तर या उपायासाठी काळी मोहरी चालणार नाही, पिवळी मोहरीच लागणार आहे. त्यानंतर ना तुम्हाला येथे लागणार आहे मोहरीचं तेल. जे मोहरीचं तेल बाजारामध्ये भेटतं हे मोहरीचं तेलच तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. आणि वाती, कापसाच्या ज्या वाती आहेत त्या 2 वातींची एक वात करून वाती घ्यायची आहे. त्यानंतर आपण मंदिरामध्ये जो दिवा प्रज्वलित करतो तो दिवा लागणार आहे. त्यानंतर मातीची एक खोलगट अशी पंती तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. खोलगट मातीची पंती नसेल तर खोलगट असा मोठा दिवा जरी घेतला तरीही चालेल. आणि धूप अगरबत्ती तुम्ही ज्यामध्ये जाळता ते मोठं एखादं पात्र, भांडं किंवा लोखंडी असो, मातीचं असो, जे कोणतं असेल ते तुम्ही घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला येथे भीमसेनी कापूर जर भेटला तर अतिशय उत्तम, नाही भेटला तर जो कोणता कापूर भेटेल तो घेतला तरीही चालेल. आता हे सर्व साहित्य घ्यायचं. तुमच्या घरामध्ये जिथे एकदम शांतता आहे अशा ठिकाणी तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं. आता तुम्ही देवघराच्या समोर जरी बसून हा उपाय केला तरीही चालेल, काहीही हरकत नाही, तेथे बसूनही उपाय करू शकता. हा उपाय तुम्हाला सायंकाळच्या वेळेस म्हणजे सूर्य मावळल्याच्या नंतरनं, सूर्यास्ताच्या नंतरनंच करायचा आहे. म्हणजे 5-5:30च्या नंतरनंच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. दिवसभर केला तर चालणार नाही. सायंकाळच्या वेळेस शनीवारी तुम्हाला 5-5:30च्या नंतरनं ते रात्री 12च्या आतमध्ये हा उपाय केला तरीही चालेल. हे सर्व साहित्य घेऊन बसायचं. प्रथम जो दिवा आहे तो दिव्यामध्ये जे मोहरीचं तुम्ही तेल घेतलेलं आहे, मोहरीचं तेल टाकायचं, भरपूर तेल टाकायचं. 2 वातीची एक वात तयार करून घ्यायची आणि ही वात हा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. प्रज्वलित करून घेऊन हा जो दिवा आहे ह्या दिव्याला आसन द्यायचं. तुम्ही एखादी प्लेट घ्या, प्लेटमध्ये तुम्ही थोडंसं तांदळाचं आसन देऊ शकता किंवा फुलांचं आसन दिव्याला देऊ शकता आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. हा दिवा एखादा पाट घ्या किंवा चौरंग घ्या, त्यावरती एखादा कपडा असेल लाल पिवळ्या रंगाचा किंवा वस्त्र असेल देवाचं, ते अंथरान त्यावरती ही दिव्याची जी प्लेट आहे ती प्लेट ठेवायची. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ही जी आपली 3 बोटं आहेत पहा, अंगठ्या शेजारचं हे बोट सोडायचं आणि ही जी 2 बोटं आणि अंगठा, ह्या 3 बोटांनी तुम्हाला चिमूटभर काय करायचं आहे, पिवळी जी मोहरी आहे ती चिमूटभर मोहरी घ्यायची आहे. ही मोहरी अशीच बोटामध्ये ठेवायची आणि हनुमान चालीसा आपणा सर्वांना माहिती आहे, हनुमान चालीसाचं एक वेळा पठण तुम्हाला ही मोहरी अशाच प्रकारे हातामध्ये धरून हनुमान चालीसाचं पठण करायचे. एक वेळा हनुमान चालीसाचं पठण झालं की ही जी हातातील मोहरी आहे ही मोहरी तुम्हाला त्या दिव्यातील तेलामध्ये सोडायची आहे. त्यानंतर पुन्हा चिमूटभर मोहरी घ्यायची, ही बोटांमध्येच ठेवायची. पुन्हा हनुमान चालीसाचं पठण करायचं आणि ही मोहरी पुन्हा तेलामध्ये त्या पंतीमध्ये सोडायची. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा चिमूटभर मोहरी घ्यायची, पुन्हा हनुमान चालीसाचं एकदा पठण करायचं आणि हनुमान चालीसाचं पठण झालं की तेलामध्ये सोडायचं. असं 3 वेळा हनुमान चालीसाचं तुम्हाला पठण करायचं. हे पठण करण्यापूर्वी सांगायचं राहिलं, हिंग पावडर किंवा हिंगाचा जो तुम्ही खडा घेतलेला आहे हा सुद्धा तुम्हाला जर पावडर असेल तर ही 3 बोटांमध्ये चिमूटभर पावडर घ्यायची आणि दिव्यामध्ये जे तेल आहे त्या तेलामध्ये ही पावडर टाकायची. ही पावडर टाकताना तो जो व्यक्ती आहे, जो व्यक्ती तुम्हाला त्रास देतो किंवा जो व्यक्ती कंटिन्यू तुमच्याबरोबर भांडतो किंवा तुम्हाला त्या व्यक्तीमुळे समस्या येत आहे, मग तो कामातील तुमचा बॉस असो किंवा घरातील एखादा व्यक्ती असो किंवा शेजारी जो कोणी व्यक्ती असेल जो तुम्हाला त्रास देतो, तर त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आणि तो जे काही त्रास देत आहे ते त्रास तुम्हाला होऊ नये यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे किंवा तुम्हाला म्हणायचं आहे की देवा स्वामी आई मारुती राया, मला हा हा व्यक्ती, समजा एखादा व्यक्ती आहे त्या व्यक्तीचं नाव आहे कृतिक, तर हा हा कृतिक नावाचा व्यक्ती माझ्या आयुष्यामध्ये मला खूप त्रास देत आहे आणि ह्या त्रासातून मी मुक्त व्हावी असं बोलायचं आणि चिमूटभर ते जे हिंग घेतलेला आहे तो सोडायचा. किंवा पुन्हा जो खडा, समजा तुम्ही खडा घेताय तो खडासुद्धा हिंगाचा असा बोटामध्ये पकडायचा. समजा एखादी तुमची मैत्रीण असेल किंवा रिलेटिव्ह असेल किंवा शेजारचा एखादा कोणी व्यक्ती असेल जो तुम्हाला कंटिन्यू घालून पाडून बोलतो किंवा कंटिन्यू शिव्या श्राप देतो, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. आता समजा ती व्यक्ती आहे, त्या व्यक्तीचं नाव राणी आहे, तर म्हणायचं राणी मला माझ्या आयुष्यामध्ये खूप त्रास देत आहे, तिच्या त्रासातून मी कायमची मुक्त व्हावी, हे मारुतीराया या त्रासातून मला कायमचं मुक्त कर. आणि हा जो हिंग आहे तो त्या तेलामध्ये सोडायचा.
हे सोडून झाल्याच्या नंतर ना मग मोहरी हनुमान चालिसेचं पठण करत करत तुम्हाला काय करायचं आहे, तेलामध्ये सोडायचे आहे. 3 वेळा हनुमान चालिसा म्हणून सोडायची. हे झाल्याच्या नंतर ना हा जो दिवा आहे हा उद्या सकाळपर्यंत म्हणजे शनिवार तुम्ही उपाय करताय तर पूर्ण रात्रभर अख्खी शनिवारची रात्र ते रविवारची सकाळ होतपर्यंत हा दिवा तेवत राहिला पाहिजे किंवा पेटताच राहिला पाहिजे. दिवा विझणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. पहाटे पहाटे म्हणजे 5-6च्या दरम्यान जरी दिवा विझला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. दिवा विझल्याच्या दुसऱ्या दिवशी काय करायचं, उठायचं, स्वच्छ स्नान वगैरे करायचं आणि स्वच्छ स्नान करून झाल्याच्या नंतर ना तुमच्या ज्या दरवाजाच्या सॉरी तुमच्या घराचे दरवाजे, खिडक्या सर्व काही ओपन करायचं. सर्व ओपन करून तुम्हाला हे निश्चितच दिवा भिजला असेल, दिवा भिजण्याची वाट पाहायची, पूर्ण थंडगार होऊन द्यायचा. हे भिजल्याच्या नंतर ना एक मोठं भांडं ज्यामध्ये तुम्ही धूपदीप जाळता ते मोठं भांडं घ्यायचं. त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं तांदूळ घ्या, जे तांदूळ आपण घरामध्ये वापरतो थोडंसं तांदूळ घ्या. नाही तांदूळ घेतले तरी चालतं. डायरेक्ट कापराच्या ज्या वड्या आहेत त्या कापराच्या वड्या खाली ठेवा, म्हणजे त्या भांड्यामध्ये ठेवा. त्यावरती त्या दिव्यातील वात जी आहे, जी रात्रभर तेवत होती ती वात जी आहे जितकी कितकी उरलेली आहे ती वात काढायची, त्या भांड्यामध्ये ठेवायची. त्यानंतर ना हिंग, जर खडा हिंग असेल तर तो थोडासा राहिला असेल तो खडा हिंगसुद्धा टाकायचा आणि जी मोहरी आहे ती मोहरीसुद्धा तुम्हाला यामध्ये टाकायची. उरलं सुरलेलं जे काही तेल असेल तेल शक्यतो उरणार नाही याची काळजी घ्या. दिवा पूर्ण शांत झाल्याच्या नंतरच तुम्हाला ही पुढची क्रिया करायची आहे. मग ते जी मोहरी आहे ती मोहरीसुद्धा ह्या भांड्यामध्ये काढून घ्यायची. पुन्हा वरती कापराचा 1-2 तुकडे ठेवायचे किंवा कापराचा भीमसेन कापरा असेल तर तो ओबडधोबड असतो, एखादा खडा ठेवायचा आणि हे सर्व तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. हे प्रज्वलित करायचं, हे प्रज्वलित करून तुम्हाला तुमच्या पूर्ण घरभर ही जे याचा जो धूर आहे किंवा याचा जो प्रकाश आहे, ही जी आरती आहे ती पूर्ण घरभर तुम्हाला फिरवायची आहे. तुमचं 10 बाय 10ची खोली असू द्या, तुमचा बंगलो असू द्या, तुमचं मोठं म्हणजे 10 म्हणजे कितीही मजल्याचं घर असू द्या किंवा कितीही बारीक छोटं मोठं कसंही घर असू द्या, पूर्ण घरभर हे जे आहे हे तुम्हाला फिरवायचं आहे. हे फिरवल्यामुळं काय होणार आहे, तुमच्या घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे, तुमच्या घरातील जी काही नजरदोष आहे, बाधा आहे, इडापिडा आहे, कोणी कितीही काही वाईट दोष लावलेले असू द्या, ते सर्व दूर होण्यास मदत होणार आहे. रात्रभर जो दिवा तेवत आहे त्या दिव्याच्या वातीमध्ये, त्यामध्ये आपण टाकलेल्या हिंगामध्ये, मोहरीमध्ये इतकी ताकद आहे की घरामध्ये कितीही अवलक्ष्मी असू द्या, कितीही निगेटिव्हिटी असू द्या, कोणी कितीही बाधा इडापिडा केलेली असू द्या, ती सर्व खेचण्याची ताकद या मोहरीच्या तेलामध्ये, मोहरीमध्ये आणि हिंगामध्ये आहे. तुम्ही ऐकलं असेल पहा, गावाकडे आजही बोललं जातं, जी लोकं म्हणजे हे बागायती शेती वगैरे करतात ती लोकांचा माल ज्यावेळेस काढायला येतो त्यावेळेस मोठी म्हातारी लोकं म्हणजे आजी आजोबा आपले आहेत ते सांगतात की बाबा रे तेथे जाऊन एखादा हिंगाचा खडा बांध, म्हणजे किंवा चारी कोपऱ्यांना हिंगाचा खडा ठेव. का बरं? ज्याची कुणाची येणाऱ्या जाणाऱ्याची जी नजर आहे ती आपल्या घरादाराला लागायला नको, यासाठी आपण हे हिंगाचे उपाय आजही करतो. त्याचप्रमाणे एखादं बाळ रडत असेल, कंटिन्यू किरकिर करत असेल, तर आपले जे कोणी आजी वगैरे आहे तेही सांगतात की त्या बाळाला हिंग त्यावरून उतरवून तो हिंग बाहेरच्या बाजूला फुंकून टाक किंवा उंबऱ्यावरती जाऊन तो हिंग फुंक. किंवा पहा, एखादं बाळ जे आहे त्याचं पोट दुखते, तो किरकिर करतोय, तर त्याच्या पोटावरती सुद्धा आपण हिंगाची पेस्ट करून लावतो, त्यामुळे सुद्धा ते बाळ शांत होतं. म्हणजे हिंग कोणतीही इडापिडा, कोणतीही समस्या असू द्या, ती दूर करण्यासाठी हिंग खूप महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे पिवळी मोहरी, पिवळी मोहरीसुद्धा घरातील जे काही बाधा, जे काही दोष आहे, जे काही इडापिडा आहेत त्या सर्व दूर करण्यासाठी पिवळी मोहरी अतिशय महत्त्वाची आहे. सगळे तांत्रिक मांत्रिक उपाय जे कोणते आहेत त्या सर्वांमध्ये मोहरीला अतिशय पिवळ्या मोहरीला खास करून अतिशय महत्त्वाचं स्थान आहे. त्याचप्रमाणे जे तेल आपण घेतलेलं आहे तेही मोहरीचं आहे, म्हणून आपल्या घरातील सर्व समस्या दूर होण्यासाठी, जो कोणी शत्रू आहे, तो जो कोणी त्रास देत आहे त्याचा त्रास कमी होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी आहे. ज्या दिवसापासून तुम्ही हा उपाय करायला सुरुवात होणार त्या दिवसापासून त्या व्यक्तीचा त्रास कमी होताना तुम्हाला दिसेल. तो व्यक्ती तुमच्याबरोबर चांगला वागताना दिसेल, तोच व्यक्ती तुमच्याबरोबर समाजामध्ये तुम्हाला चांगलं बोलताना दिसेल, तो तुम्हाला समाजामध्ये मान सन्मान इज्जत देताना दिसेल. कामाच्या ठिकाणी सुद्धा तुमचा बॉस असो, कलिग असो, तो सुद्धा तुम्हाला इज्जत देताना दिसेल. बहुतेक वेळा तर तो तुमचा सल्ला मागण्यासाठी तुमच्या मागं पुढं फिरताना तुम्हाला दिसेल. तुमच्याबरोबर गोड गोड बोलण्याचा प्रयत्नसुद्धा करेल. तुमचं जे काही नातं होतं ते नातं पूर्ववत होण्यास या उपायामुळे मदत होईल. आता उपाय किती वेळा करायचा हेही सांगितलं आहे. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. आता तुम्ही अजून म्हणाल की ताई, आता ती जी काही आरती आहे, ह्या वस्तू जाळल्या, ह्या पूर्णपणे जळायला नाहीत, तर मग हे काय करायचं, हे पंथीमध्ये उरलेलं काय करायचं? तर ते सर्व तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता, वाहत्या पाण्यामध्ये सोडून देऊ शकता किंवा मोकळ्या जागेमध्ये एखादं झाड असेल तर त्या झाडाच्या तिथे थोडीशी माती साईडला करून थोडा खड्डा करून त्यामध्ये गाडून जरी टाकलं तरीही चालेल. तर निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. काही समस्या असेलच तर कमेंट्समध्ये सांगा, त्याचं उत्तर देण्याचा नक्की मी प्रयत्न करेल. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.